हाय फॅमिली, काय चाललंय आज?
हाय.
काय प्रोग्राम काय बनतोय?
आज किचन मध्ये वेगळाच प्रोग्राम आहे.
बाहेर माहोल तो बन गया बारिश का, सकाळपासून चालू होती.
बारिश पाऊस आहे म्हणून आईला बोलला, आई भजी बनवून मस्त गरम गरम खाऊया.
भजी?
बघा काय काय बनतं आता.
कसली कसली भजी? कांदा भजी?
नवीन नवीन व्हरायटी.
ही माठाची भजी, माठाची पानं, त्याची भजी, पालकची भजी आणि मिरची.
हा,
ही मस्त लागते ना मिरची.
सगळं सगळं सुनील का आवडता है.
हे आहे बघा, अशी अशी मिरची आहे, त्याचे दोन भाग केल्यात.
हा, सुनील का फरमाईश आहे आज.
हा.
सुनीलची फरमाईश. तब्येत कशी आहे?
हा, बरी आहे आता. जरा सर्दी खोकला थोडासा आहेच ना.
तुम्ही जो व्हिडिओ बघितला ना तो आम्ही थायलंडला होतो तेव्हाचा होता. आज सकाळचा व्हिडिओ.
हा,
अंड्याची भजी कशी होती? अंड्याची भजी कशी होती?
मस्त, मी ते खाल्ला होता, मस्त.
आणि कांद्याची रिंग हा चांगली होती ना?
कांदा, हा तो गोलवाला मस्त होता तिथं. चांगली
तुटून पडलेले, जागेच संपलं.
तर आज स्पेशल हिरवं हिरवं लाल लाल दिसते.
भजी काय.
सुनील कसं वाटतंय, खाशील का?
सुनील
आता बनल्यावर माहित पडेल कसं.
प्रयत्न करेल.
पण तरी बघायला गेलं ना तर भरपूर पदार्थ आपण दिले याला खायला व्हेज मध्ये, है ना, जे खात
हो हो हो.
म्हणजे शिकलाय थोडा
नव्हता.
आज पण खाणार आहे तो, बोलला मी खाईल आज.
थोडा करून.
बेसन आहे समजून खाना.
आतमध्ये नाही दिसणार ना हिरवा हिरवा हिरवा
नाही नाही, हे वरती पिवळं दिसेल, बेसनचा कलर येईल.
आतमध्ये. हा
पण तू सांगतो ना, या दोन्ही भाज्या छान लागतात. तू मिरची खा का नको खाऊ, पण या खूप छान लागतात.
हा
हे हे आहेत ना, हे हे आमच्या पडघ्याला ना घरी मागच्या साईडला असे भरपूर यायचे पावसाळ्यामध्ये ना.
हा.
हो, घरून काढतो आणि लगेचच तयार
देठ काढलं का त्याची भाजी, नाही तर भजी चालूच असायची घरी.
असायची.
आणि ही काय पालक, हा पालक पण छान आहे.
पालक आणि ही मिरची.
आणि मिरची, ही मिरची ही कोण खाणार?
तिखट तर नसतं ना,
नाही,
खाणार?
मग खाऊ ना.
ट्राय करू.
ट्राय करू. चला मग आता काय करणार?
आता काय नाही, पीठ घेते ना पहिल्यांदा.
ओके, पीठ घे.
तर चला आपण काय करूया,
बेसन,
हे बेसन पीठ आहे.
तुझं बेसन घे तू. इकडे बघा कोण आलंय, बडे सेट आ गए.
सेठ भी भजी खाणार
और ए सेठानी पण आली, सेठानी पण, सेठानी आ गई.
प्रथा रडायचं कसं करते? प्रथा तुझे केस कुठे आहेत? प्रथाचे केस कुठे? प्रथाचे केस.
बाबाची केस दाखवेल ती.
तर कुठे दुसऱ्यामध्ये बिझी आहे बघते बघते काय करते.
बिझी आहे ती, बघते नक्की आजी काय करते.
चार हे बघा, 4 वाटी हे असं चमचा आहे, 4 चमचे घेतले पीठ तांदळाचं, कारण आमच्या भज्या जास्त करायच्या आहेत ना.
प्रथा बाप्पा.
तांदळा नाही आहे, हे आहे.
तांदळाचं आहे का चण्याचं?
चण्याच्या पिठाचं आहे बेसन आणि त्याच्या तांदळाचं पीठ.
बेसन, बेसन.
हे नुसतं तांदळाचं पीठ.
सेम तू जसे अंडा भजी केली तेच करणार आहेस ना?
हां, तसं तसं सगळं तसंच.
तसंच आहे का?
सेम सकाळच्या व्हिडिओ तर बघितलं सगळ्यांनी, परत दाखवूया एकदा. ही तांदळाचं पीठ आहे.
3 चमचे घेतलं. थोडासा लसूण घ्यायचा, लसणाने कशी टेस्ट येते, हां चव येते, म्हणून लसूण घ्यायला लागतं, बाकी नाही काय घ्यायचं.
चव येतं ना. सकाळी अंडा होता ना, आता हे दुसरं आहे ना. मेनू चेंज आहे.
अंड्याची भजी आम्ही मिस केली, आम्ही मिस केली ना भजी.
रेसिपी सेम आहे पण मेनू चेंज आहे. हो मग.
मला मी असल्यावर नाही कधी करत.
करेल करेल, नक्कीच करू आपण लवकरच.
हां, मसाला,
मसाला घरचा आहे,
घरगुती लाल तिखट मसाला. ही आपली हळद.
हळद.
प्रथा पण कशी बघते, टक लावून बघते नक्की काय चाललंय यांचं.
आजीचं काहीतरी चाललंय ना रे बाबू ना.
आणि काय मीठ.
मीठ चवीनुसार मीठ.
ती बारकाईने बघतो सुनील बना, बारकाईने बघतो एकदम.
सुनील सुनील शिकतोय काय घरी करणार ना सुनील?
शिकतोय. आता हे मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करायचा. कर तू मिक्स. हां, तू काय सांगतोस प्रतीक?
मी बघतोय काय करते ते.
नाही नाही, हिला काय सांगत होतास?
हा, तिला सांगतो बाबू, प्रथा तुझे केस कुठे आहेत? प्रथाचे केस कुठे आहेत? प्रथाचे केसच मिळत नाही. ते बघते.
हेच
हा, प्रथा तुझे केस कुठे? केस, प्रथाचे केस कुठे गेले?
नाहीच आहे गेस.
इकडे आहे का?
पाणी टाकलं आईने.
प्रथा रडायचं, प्रथा रडायचं, मस्ती करते.
कसं बघतोय? नाही, हे बघा काय चालू आहे आमचं. इथे बघते, इकडे बघितलं की तिकडे बघते.
प्रथा, बाबा कुठे गेले का? आजी गेली, गेली आजी. आहे का?
आहे आहे आहे.
आहे आहे, आजी आहे, आजी आहे. ए कल्याणी, हा? <laughs> कल्याणी ये लवकर, कल्याणी ये, प्रथा वाट बघते, ये लवकर. आली का? आली कल्याणी.
बघते कुठं आहे.
आणि इथे पीठ तयार झालेलं आहे आपलं.
हे बघा, असं पीठ तयार करायचं.
आता त्याच्यात काय रोहन घालेल? मोहन, मोहन, रोहन नाही, मोहन.
मोहन घालायचं. रोहन कुठे घालतो? मोहन घालू आपण.
आई ओवा टाकायला सांगतात खूप जण.
हां, ओवा टाकला तरी चाललं असतं.
ओव्याने टेस्ट चांगली येते. टाक थोडासा, टाक थोडासा, टाक
थांब.
ओवा, टाक थोडासा ओवा. किती टाकायचा काही?
वास मस्त असतो ना हवाचा. ठीक आहे, किती टाकायचं?
असा असा करून टाकायचा आहे, कुस्करून का डायरेक्ट?
नाही, हातावर घेते ना जरा, ते तूच टाक.
टाकू का आता?
हा टाक.
किती? बस.
बस बस बस.
ओव्याने हां टेस्ट छान येते.
वास मस्त है.
टाक.
हजम हजम कर देगा सब खाना ओवाने.
प्रथाला पण द्या भजी, बघतोय ती.
खाना प्रथा.
बघा, हा ओवा टाकते.
आई कोथिंबीर नाही टाकलीस?
नको कोथिंबीर.
नको
शेर भी खड़ा है इधर, शेर इधर खड़ा है.
क्या? अरे सुनील, सुनील हिरवा पालेभाज्या खायला लागला आणि तू नाही.
सुनील त्यातलं जे पाला
पण मला एक प्रश्न आहे, खूप जणांना प्रश्न असेल माझा, की दुबईच्या पेशवामध्ये मोठा शहाणपणा करून बोलला ही,
हा हा, मी पण बोलणार होतो.
थायलंडच्या पेशवामध्ये,
कोथिंबीरवडी.
सॉरी बँकॉकच्या पेशवामध्ये, ही बघा मी कोथिंबीर वडी खातोय.
बँकॉकच्या
मग तिथे काय खाली तू चुप बस, खाली तू ताट अक्का साफ होता, खाली खाली त्याने
मी खाली नाही ती, नाही खाली ती, मी खालीच नाही
खाली खाली.
खोटं बोलतोय तो.
मी खालीच नाही, मी खालीच नाही, मी खालीच नाही ती, मी घेतली साईड वगैरे, खालीच नाही
मग ती का खालीस? का खालीस? पहिलं बोल का खालीस? हा, खोटा माणूस,
खाल्लेली तू.
आता आई, आता टाकायचे इकडे पण.
सगळं खातो तो, फक्त आईला सतवणार बस.
हा, इथे इथे पण टाकायचे आता.
आणि कल्याणी बोलली ना, डोळे कसे दाखवतात, डोळे डोळे असं का लगेच खाईल बरोबर, आणि आईने केलं का नाही खाणार असा आहे तो.
हा, हो, असं असं. आता खायला लागेल.
आता खायला लागेल.
घाबरतो तू.
घाबरतो प्रतीक तू नाही ना?
नाही.
तर म्हणजे तेल गरम होते आणि खूप जणांना कळलं नाही मी काय बोललो परवा. मी बोललो की आपले व्हिडिओ कमी येणार, चॅनल बंद नाही होणार आहे आपला, पण व्हिडिओ कमी होणार, म्हणजे कदाचित एखाद दिवस सुट्टी होईल मध्ये असंच. बाकी काय व्हिडिओ कमी होणार म्हणजे काय, आठवड्यातून एक किंवा महिन्याला एक वगैरे नाही येणार, व्हिडिओ येणारच आहेत पण कमी होतील. कदाचित एक दोन दिवसातून एक व्हिडिओ होईल. आणि इथे बघा हिला कसं राग आलाय, काय झाला
बाबाला मारते बघा.
आई बा, का ग?
का ग?
ए
हा खोटं बोलतो, कोथिंबीर खातो आणि सांगतो नाही का?
हा, खोटं बोलला म्हणून
का बाबाला का
हा
मारतो.
मारते?
कोथिंबीर खातो, हा
हे बघा, हे बघा, खोटं बोलतो म्हणून.
आई बा.
अरे गुंडा आहे तो, कोथिंबीर खातो आणि बोलतो कोथिंबीर वडी खाली नाही.
हा,
हा
म्हणून म्हणून प्रथा
असं
खोटा बाबा.
मारला.
बोलतोय ना बाबा.
त्यासाठी तर आपले व्हिडिओ मंडळी येणार आहेत आठवड्यातून 3, 4, 5, 6, 7 पण येतील.
येणार आहे. जसा वेळ मिळेल तसा येईल,
जसा वेळ मिळेल तसा येईल. माझं कन्फर्म सांगू शकत नाही पण येईल.
पण येईल येईल येईल.
काय नवलेश, आमची फॅमिली तुम्हाला थोडा वेळ तरी का होईना पण दिसेल. आणि सकाळच्या व्हिडिओत पण दिसते, ती पण दिसणार आहे, त्याच्यामुळे काही काळजी नसावी, बरोबर?
येस,
तर आता आपण बघूया आईची भजी, आईने केलेली भजी. भजी भजी 3-3 प्रकारच्या भज्या आहेत.
मोहरी तेल टाकूया आपण पहिला.
सुनील रेडी आहेस ना?
Ready ready.
मोहरी तेल टाकते हा मी.
खायला रेडी आहे ना? मोहन ते
मोहन ते ह्याच्याने कुरकुरीत होतात भज्या, माहिती आहे का? खुसखुशीत कुरकुरीत.
सुनील, एक खा ले, 100 रुपये इनाम.
100 रुपये सुनील, 100 रुपयासाठी खाऊ शकतो.
100 रुपये, 100 रुपये का 2000, 2000 में भी नहीं.
घे ना, खा ना. मला देतो 2000, माझ्याशी नाही लावणार.
नहीं नहीं, आज वो आदमी देख के लगाते ना बाजी.
एक कच्चा पान दे ना, एक पालकचा, पालकचा पान का
हाँ सुनील, ये खा ले, चल 100 रुपये, चल.
थोडा टेस्ट करा असा.
नाही, पुरा 100 रुपये.
नाही, पुरा खाना पडेगा.
2000ची भाजी लावलं तरी पण खात नाही सुनील.
माझ्या भावाला मारलं तू प्रथा? अरे अरे मारलं का विचारलं तर अजून
या या परत मारला.
बाबा बाबा मारते तू, बाबा मारशील. सॉरी बोल.
बाबा काय तरी चुकलाय, गडबड केलाय.
काहीतरी बाबांनी गडबड केलेली आहे.
एवढी पोरगी.
नाही नाही, हा कधी असा हात नाही उचलत कोणावर.
काहीतरी केलंय.
प्रतीकनी काहीतरी केलंय गडबड, कुछ तो गडबड है. खोटं बोललास, खोटं बोलला, खोटं बोलला तो.
उसके मन के हिसाब से काम नहीं किया है.
कोथिंबीर वडी खाली आणि नाही बोलला.
खोटा बोलला म्हणून.
चल ते तापलं ते नाही. पहिली कसली भजी?
काय पाहिजे?
पालकच काढूया ना.
घाम बघा, हिला घाम बघा किती निघालाय. मला पण तितकाच घाम, तुम्हाला पण.
गरम नाही, मला तर जास्त नाही.
मी काय म्हणतो, एवढा पाऊस पडतोय तरी घाम कसा निघतोय? हा अजून गेला नाही वाटतं पाऊस, म्हणजे पाणी मुरलं नाही जमिनीमध्ये.
घुमस होतो, घुमस जास्त झालाय. पूर्ण जोरात नाही.
झाला आई तापलं का?
एकदम पुरा आलायच कुठे? हा तापलाय, चल.
चलो सुरुवात. पालक
सुरुवात सुरुवात. पहिला पालक जरा गॅस बारीक करते मी.
मला पण, मला पण.
छान पाऊस.
पहिलं सुनीलला, पहिलं पण सुनीलला.
पाना.
धुतलेली आहेत ना ती, साफ पाणी उडते ती.
सुनील बघून तोंडाला पाणी सुटलं असेल ना?
हा सुनील, सुनील बघ, कलर चेंज झाला बघ, हिरवा नाही दिसत आता.
वास तर चांगला आहे सर.
स्लो ठेव गॅस आई.
हा, स्लोच केलाय.
मिक्स
हे बघ, पहिलं जे सगळ्यात कलरफुल पान आहे ते सुनीलचं. पहिला नंबर सुनीलचा. आईला व्हिडिओ दाखव, बोल बघ तिकडे जाऊन मी सगळं खातो, फक्त घरीच माझे नखरे असतात.
हा.
हे शेट सारखे बघते.
मम्मी बघते व्हिडिओ, बघते बघते करता मग बोलते पण माझी मम्मी.
मराठी कळते का?
तुझ्या आईला जमते मराठी.
नाही, ह्यांची लँग्वेज हिंदीमध्ये बोलतात ना तुम्ही घरात दोघं जण?
हा, घरी हिंदी बोलतो.
आणि मेन लँग्वेज कन्नड.
मेन लँग्वेज म्हणजे आता
त्यांची मराठी मातृभाषा नाही आहे ना, ते कर्नाटक बॉर्डरवरचे आहेत.
ಅಂಡುಕೊಂಡು ಪಾಡ್ದು
सुनीलचं पान निघालं बाहेर.
पाणी सारखं.
थोडा आता गॅस वाढवावा लागेल आपल्याला.
झालं. सुनील, थोडं थंड होऊ दे हा, थोडी गरम आहे जास्त.
उचल.
हे कुठलं पण आहे हो आता?
बाबू कुठलं ते माठाचे पान, माठ भाजी बोलतात ना.
अशीच एक आंबाडीची भाजी पण येते ना.
हो.
आंबाडी, आंबट
आंबाडी.
ते खातो, त्याची चटणी चांगली असते.
आंबाडी खातो, चटणी खातो.
हा, चटणी त्याची चांगली लागते.
आंबाडी खातो.
का रे, काय झालं?
No comments.
एक दिवशीची गोष्ट सांगतो तुम्हाला. लग्नाच्या आधी हा काहीच खात नव्हता. म्हणजे गुरुवार असेल ना तर रात्री 12 नंतर जेवायचा, मंगळवारी पण रात्री 12 नंतर. का तर बुधवार चालू होतो, शुक्रवार चालू होतो, काहीच नव्हता खात. एक दिवशी हा आणि कल्याणी घरी जेवायला होते दोघं जण, आणि माझा मित्र भावेश गेला, बघतो तर काय फोडणीचा भात, फोडणीचा भात, शेर कमी खिचडी, सॉरी खिचडी खात होता.
नाही नाही, खिचडी.
मला लगेच त्यांनी फोन केला, बोलतो शेर घास नाही खात ना आज, खिचडी खिचडी खायला लागलाय. आई असली का भांडायचं आणि चायनीज घेऊन यायचा रे, कधी अशी खिचडी तर कधी खालीच नाही त्यांनी.
आणि ते काय स्वतःच्या पैशाने खाईल, तू पैसे दे.
असं.
हा. आई
भावेशने मला लगेच फोन केला, अरे खिचडी खायला लागलाय. म्हणजे सुधारला, लग्न झाल्यावर ना बऱ्यापैकी सुधारला.
धाकच तसा आहे तो, सुधरेल आता काहीतरी.
आता कल्याणी असती ना, हा मजा आली.
मजा आली. थोडंसं.
तिने पण अजून सांगितलं असतं ना किस्से लग्नानंतरचे.
हा, शाळा.
सुनील घे, कुठला पण उचल.
हिरवा हिरवा काय.
हा
कुरकुरीत बघ केवढे आहेत कुरकुरीत.
घे नवलेश.
गरम आहेत हा.
बापरे, तर असं खायचं.
चॉकलेट ये आईस्क्रीम
लॉलीपॉप. हा, आईस्क्रीम सारखा.
तुला कळणार पण नाही त्याच्यामध्ये पान आहे ते.
कुरकुरे ते मस्त आहे.
आहे ना. मग
इथे इथे जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे इथे माझ्या. हा एक पान खा, एक खा ना एक.
किती खाले बघ. बघ आवाज बघ कसा आहे.
आवाज आहे का आवाज याचा किती कुरकुरीत झाले असेल विचार करा.
वा, पापड सारखा. वा, पुरी खातो ना आपण पुरी.
हा कडक पुरी वाटते तुला कुठेतरी याच्यामध्ये व्हेजिटेबल आहे किंवा हे पालक आहे.
सेम.
मग असं आईला सांग ना करायला, एक जोडी घेऊन जायची, काढायचे भज्या.
खातो तसं. मस्त आहे. आपण मी पण करेन.
रोज सांगते मी कडधान्य खातो फक्त, शाकाहारी असलं का फक्त कडधान्य.
तेच तर.
हा
तो इथे असल्यापासूनच तो काय काय खायला शिकलाय आपल्या समोर.
काय रे बिस्किट प्रथाला पण दे. आणि ह्या बघा मंजूताई पण आहेत. मंजूताई पण इथेच आहेत, कोणीच नाही गेलेलं.
म्हणजे ते खाऊन बघ.
ओ मंजूताई, सकाळी अंड्याच्या भाजीमध्ये मी ही साडी होती वाटतं,
हाँ
असं वाटतंय मला. ब्लू कलरच होता, काय माहित, कमेंट करून सांगा, असं वाटतंय.
हा हीच होती.
हा
नाही ग, ही नाही. मंजू खाऊन बघ ग.
नवलेश इधर शेर भी खास खा रहा है.
सेठ सब खाएगा अभी.
मंजू खाऊन बघ हे पालक.
गरम है, मस्त एकदम कुरकुरीत आहे, पापड सारखा एकदम आवडलं.
गरम आहे, आवडली ना? आता माठाची पण खाऊन बघ. आई माठाची टाक आता. हे झालं का ताई?
हो, आता माठाच्या टाकते.
झालंय कुरकुरीत?
हा, कशी लागली? कशी लागली?
तिला बिस्किट खाऊ दे.
बिस्किट हम करने वाला.
हा हा
तिला बिस्किट देत नाही आम्ही, पण कधीतरी जरा आईची आठवण येते ना, आता 2 वाजले म्हणून जरा बिस्किट दिलंय. सेट कैसा हुआ है आई? ह्याशिवाय जेवणात काय केलंय दाखव ना जरा आज.
हा, भात आहे,
ओके
मसूरची डाळ, दुधी, बटाटा
ओके.
पातळ केलेली आहे.
ही सुनीलला आवडची भाजी,
हा, ही मुगाची डाळ आणि काय त्याला म्हणतात, कोणता कुरडू.
कुरडू. कुरडू हा रंजिताने आणला तो ना त्या दिवशी भाडोलीवरून.
हा, ही भाजी. हा हा, सुकी भाजी केली.
कुरडू कुरडू.
सुनील कुरडू खाणार का?
हो.
सुनील देख कुरडू, तूच गेला होतास ना जोडीला, ताई बरोबर तूच गेला होतास ना?
प्रतीक, आता माठाची भाजी टाक बरं.
कुकिंग का सेट सेट ने कारभार संभाला है.
हा, त्याला आवडल्या म्हणून तू काढेल ना, तो खाईल लगेच, घेईल ताटामध्ये.
हाँ आवाज.
असं वाटतं वेफर खातोय, चिप्स.
हाँ
एक नंबर. आणि इथे बघा शेठ सांगतो उरणार नाही आज, आज जेवणार नाही शेठ.
माठाची काढ, माठाची माठाच्या टाक.
माठाची टाक ना प्लीज.
तीन तीन चार चार टाक, पातळ करा एकदम त्याला, हे करा असं.
तुला शिकवलं मी, तुम्हाला शिकवायला लागलास.
काय हा ग बाबा,
म्हणून ना
बापरे,
त्याने शिकवलं मला सगळं, मटण करायला, चिकन करायला, ह्या अशा भज्या काढायला.
हो का? अजून काय शिकवलं रे?
जास्त लोक जा.
सोड. हा, चालेल.
किती लोक लागतात? तीन तीन लोक आम्ही इकडे. सेठ को हेल्पर तीन तीन चाहिए.
आता भजा झाल्या का मस्त, आपण भज्यांवर ताव मारू. कल्याणी किती वाजता येणार आहे तरी?
करतो तुला फोन तुला.
किती वाजले आता?
वाजले
2:15 का 2?
3 वाजेला लागेल.
किती? 3?
नाही, 2 वाजेला.
2 वाजेल ना? मला वाटलं 3 वाजते का.
7 मिनिट बाकी आहे, 2 वाजेला.
ही बघा, ही माठाची भाजी. सुनील ही पण टेस्ट कर.
तेल संपूर्ण काढा.
हां तेल काढ. आई एक तू पण टेस्ट कर ना. घे.
थोडं थंड होऊ द्या सुनील, मग टेस्ट कर. आपण बसूच म्हणा. आवाज बघा, आवाज बघा, एक कुरकुरीत,
वाव, एकदम मस्त ना?
एक नंबर. तू प्रतीकने शिकवलंय म्हणून नाही, सेटने शिकाया ना इसके लिए.
भारी, पण नवीन रेसिपी आहे. हा, सेठ ने शिकवलंय का?
पावसाळ्यामध्ये मस्त चहा आणि अशा भज्या काढायच्या, कधी अंड्याची, कधी पालकची, कधी माठाची.
मजा येईल खायला. भारी रेसिपी आहे.
आम्ही पडघ्याला होते ना, बाहेर असे निघायचे ना, माठाची निघायची.
नाही शिकले कुठे तुम्ही रेसिपी?
आमची आई करायची, माझी आई करायची.
हो का? आमच्याकडे कोणी करत नाही असं.
या भज्या नाही काढत मग कसलं कसलं काढतात
नाही, कांदा भजी जास्त आमच्याकडे, बटाटाचे.
तुझ्या आता आईला शिकव.
हा,
सांगेल ना तो आईला.
आई बघेल ना व्हिडिओ.
हम्म.
घ्या
हम्म, खा.
उठा. ही वरची येलोवाली आहे ना ती माठाची नाही, माठाची खा, माठाची खाऊन बघ,
माठाचे. बापरे, गरम भरपूर आहे.
टेस्ट करके देखो कैसा है. आणि मिरची पण टाका, मिरची पण छान लागते.
हम्म. हम्म.
गरम आहे.
सुनीलची आई बघत असेल बघा, तुमचा मुलगा खातोय हिरव्या पालेभाज्या.
तिकडे खात नाही तर दंड द्या, दंड घेऊन बसा.
हा संध्याकाळी फोन करेल, क्या रे क्या बना रही है. पहिला पहिला मला वाटायचं मित्राला फोन केलाय, मग कळलं मला आईशी बना दे बना दे, मग मला कळलं आईशी बोलतोय.
हा, कोडवड असता. हा, बना दे, बना दे, हा
सुनील घे ना थोडीशी भाजी घे ना, थोडीशी तर घे वाटीभर, अरे थोडीशी घे ना.
नाही, नको नको.
तो बघ एक शेट पळाला भाजी बघून. वाटीभर घेऊन जा, थोडीशी टेस्ट करून बघ, आवडेल तुला. तूच घेऊन आलास ना ताईसोबत, हाच होता ना ताई बरोबर.
हा, तो ज्याने भाजी घेतलाय तो खाईल, मी आणलाय तो पानाला मी खाणार.
हा.
हा पानच नवलेश नाही आणली, खरी गोष्ट आहे.
मी घेतला तर हे ग्रीन ग्रीन आहे ना, सगळ्या साईडला करायला लागेल.
राहिलंच काय त्याच्यामध्ये,
साईडला
मूग आणि कोरडू. प्रथा प्रथा तिला आता आईची आठवण येते ना, खूप लेट झालंय.
हा, मी घेते थांबा, बाबूला मी घेते. हा.
ए असं नाही करायचा,
तिला आता फोन करायलाच लागेल.
आज खूप लेट झालं तिला कल्याणीला.
तुला भूक लागली बाबू?
तर भज्या झालेल्या आहेत आणि मस्त छानपैकी भज्या झालेल्या आहेत. नवलेश आवडली सुनील ताई भजी आवडली का?
एक
हो, छान होती.
तर भेटूया उद्या सकाळी 9 वाजता क्रेझी फूड रंजितावर. तुम्ही पण अशा पावसामध्ये भज्या काढत राहा चहासोबत.
ठीक आहे, मी करेल, मी करेल माही आल्यावर.
तू रे चहासोबत एन्जॉय करा.
मी पण करेन.
माही को सरप्राईज देगा.
परत पाऊस पडला का परत बघू काहीतरी नवीन आणि करूया एन्जॉय.
हा,
तर भेटूया उद्या सकाळी 9 वाजता जमल्यास, नाही तर आईची एखादी रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल जी थायलंडला आम्ही असताना सुनीलनी आणि आईनी काय काय करून ठेवलं होतं ना, त्यातलं काहीतरी दाखवेन उद्या.
आईने बनवलाय.
ठीक आहे, चला बाय बाय.
हो, बाय.
बाय.